आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. बेळंकीत महाविकास आघाडीच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ, भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीला पाठिंबा. मिरज तालुक्यातील बेळंकी येथे महाविकास आघाडीच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. बेळंकी येथील श्री सिद्धेश्वर देवालयात पारंपरिक पद्धतीने नारळ फोडून प्रचाराचा विधिवत प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार स्नेहल उमेश मोरे तसेच सलगरे पंचायत समिती गणाच्या उमेदवार सुजाता विजय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून महाविकास आघाडीच्या धोरणांचा, विकासाच्या दृष्टिकोनाचा आणि भावी योजनांचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी बोलताना मान्यवरांनी सत्ताधाऱ्यांवर टीका करत मागील पाच वर्षात विकास झाला असे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात गावाचा किती विकास झाला आणि स्वतःचा किती विकास झाला याते याचे आत्मपरीक्षण विरोधकांनी करावे असे स्पष्ट मत व्यक्त केले. विकास हा केवळ घोषणांपुरता न राहता तो तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे अशी अपेक्षाही यावेळी व्यक्त करण्यात आली. या प्रचार शुभारंभानंतर बेळंकीतील राजकीय समीकरणांना मोठा धक्का बसला असून भाजपच्या अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला आहे. लोकनियुक्त सरपंच सारिका शिंदे यांचे पती डॉक्टर महेश कुमार शिंदे, गंगाधर गव्हाणे, दौलत कांबळे, संभाजी गायकवाड, राजू चौगले, विवेक पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी भाजपला रामराम ठोकत महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केला. या जाहीर पाठिंब्यामुळे बेळंकीतील महाविकास आघाडीची ताकद लक्षणीयरित्या वाढली असून येणाऱ्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मते आघाडीच्या उमेदवारांना मिळतील असा विश्वास पाठिंबा देणाऱ्या मान्यवरांनी व्यक्त केला. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझे नाव स्नेहल उमेश मोरे. बऱ्यापैकी तुम्हाला सगळ्यांना माझी ओळख आहेच, पण माझे माझे शिक्षण बी एड एड झालेलं आहे आणि शिक्षणाची आवड असल्याकारणाने शिक्षणातून समाजकार्य कसं करता येईल यासाठी मी तुमच्यासमोर ठामपणे उभी राहिली. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की जर इथून पुढे सन्मानाने आणि स्वाभिमानाने जर तुम्हाला वागायचं असेल तर तुम्हाला घड्याळ या चिन्हावर बटन दाबावंच लागेल. ही लढाई आपल्या शेतकरी वर्गाची आहे, माझ्या मायमाऊलींची आहे, माझ्या या परिसरातल्या या मतदारसंघाची आहे, हे मी तुम्हाला ठामपणे सांगते. मागच एक प्रसंग झाला, खंडेराजुरीमध्ये प्रचारसभा झाली भाजपची. तेथे सरपंच त्या मॅडम ह्याच्या आधीच्या मॅडम
ए थांब की संपू दे.
सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, आपण जिल्हा परिषद एरंडोली गटाची ही निवडणूक खासदार विशालदादा पाटील, अजितराव घोरपडे सरकार यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाने महाविकास आघाडीमधून लढवित आहोत. तरी आपल्या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत स्नेहलताई उमेश मोरे, तसेच एरंडोली पंचायत समिती गणाच्या उमेदवार आहेत सुप्रियाताई तवटे आणि जिल्हा पंचायत समिती सलगरे गणाच्या उमेदवार मी स्वतः म्हणजे सौ सुजाता विजय पाटील. आम्ही तिघीही घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवित आहोत. तरी आम्हा आम्हा तिघींनाही आपण सर्वांनी एक काम करण्याची संधी द्यावी आणि एक प्रामाणिक काम करण्याची आमची इच्छा आहे. आम्ही शिकलेले आहोत, नक्कीच आम्ही गाव या भागातील समस्या सोडवण्यासाठी सक्षम आहोत. तरी आपण सर्वांनी आम्हाला संधी द्यावी. आम्ही तुम्ही दिलेल्या संधीचं सोनं नक्कीच करेन आणि आमच्या कामामधून तुम्हाला तुमच्या विश्वासाची पोचपावती देण्याचा नक्की प्रयत्न करेन. या गेले दहा वर्ष आपण पंचायत समितीला पाच वर्ष आणि जिल्हा परिषदेमध्ये पाच वर्ष ज्या सदस्यांना निवडून दिलं होतं त्यांनी दहा वर्षामध्ये काय कामं केली या भागामध्ये? काहीही कामं केलेली नाहीत. तर आता जनतेपुढं तिसऱ्यांदा जायच्या वेळ आली, त्यावेळेला त्यांनी कामं काय सांगायचे जनतेला? तर त्यांना सांगण्यासाठी कामं नव्हती म्हणून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. भाऊंनी भाऊंच्या कामाचा आधार घेतला. भाऊंना आपण त्यांच्या आमदारकीला निवडून दिलेलं आहे. भाऊंनी कामं केलेली आहेत, विकास कामं हे नक्की आहे. आम्हीच भाऊंना निवडून दिलेलं आहे, आम्हीच भाऊंची कामं केलेली आहेत. पण भाऊंच्या कामाचा आधार घेऊन ते आज आपल्या समोर मत मागण्यासाठी येत आहेत. तर त्यांनी स्वतःची जिल्हा परिषदला निवडून दिल्यानंतर किंवा पंचायत समितीला निवडून दिल्यानंतर स्वतःची कामं जी काय केली आहेत ते सांगावीत. भाऊंच्या नावाखाली दडण्याचा अजिबात त्यांनी प्रयत्न करू नये किंवा त्यांच्या कामाची अजिबात आपण ही घेऊ नये, आधार घेऊ नये.
दिला नाही, पण ज्यांच्यासाठी विरोध केलो त्या मंडळीने आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि न्याय देऊन आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला एक तुमच्या जनतेची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिल्या आणि त्या संधीचं आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि आशीर्वादाने आम्ही चांगलंच काम करण्याचा प्रयत्न करू. आणि ह्या करत असताना या भागातील सर्व समस्या, सर्व अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतोयच आणि ते करत असताना सध्या शेवटी प्रशासन हा प्रशासनावर वचक लागतो, प्रशासनात पद लागतं, त्या पदाची आवश्यकता आणि गरज आज आम्हाला लागणार आहे आणि तो लाग देण्याची वेळ आज आपल्या सर्व मंडळींच्यावर आल्या. मी फार वेळ घेणार नाही कारण जास्त वेळ झाला आहे. तर मी एवढंच तुम्हाला सांगतो की या प्रत्येक दहा गावातील मी ह्या सर्व जनतेचा आभार मानतो की वीस वीस पंचवीस तीस तीस पन्नास पन्नास वर्ष गटातटाचं राजकारण विसरून आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलात, त्याबद्दल मी तुमचा शतशः आभारी आहे. कारण एवढं मला वाटत नाही की कुठल्याही निवडणुकीला एक खासदारकीला एक सगळी एकत्र आली, त्यातही भाजपमध्ये राहिली थोडी, पण आता या निवडणुकीला मला वाटत नाही की कोण राहिलंय, कारण सगळ्या गटातटाची लोक, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आहे, मोहन वनखंडे सरांची शिंदे गटांची शिवसेना आहे, त्याचबरोबर काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादांचा गट आहे, शरद पवार साहेबांचा गट आहे. म्हणजे कुठला गट राहिलाय शिल्लक असं मला वाटत नाही, कारण सगळ्यांच्या लक्षात आलंय की बाबा आपण काय करायला पाहिजे, आपण कोणती चूक केल्या आणि कोणती करायची आता थांबवली पाहिजे, कारण ही काळाची गरज आहे. आपल्याला आता वारंवार सांगण्यात येतंय की या भागाचा विकास केला आणि मला मतदान टाका, पण आम्ही तुम्हाला भाऊ तुमच्याबद्दल आमचं काही मत नाही, आम्ही तुम्हाला मतदान केलंय, तुम्ही विकास केलाय, आम्ही तुम्ही आमचं विरोधात तुम्ही उभारला नाही, आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहे, तुम्ही आमच्याबद्दल जो दुजाभाव करायला लागलाय तो करू नका, कारण वीस वीस वर्ष आम्ही तुमच्यासाठी घालवलेत आणि कोणतीही अपेक्षा न ठेवता केले, तुमच्यासाठीच काम करत राहिलोय आणि करत राहतो. त्यामुळं कामाच्या बाबतीत काय कोणी शंका बाळगू नका, कारण खासदार आपले एवढे दमदार आहेत की लात मारून तिथं पाणी काढायची ताकद या खासदारांच्या मध्ये आहे आणि सगळ्याला बरोबर घेऊन जायची ताकद या खासदारांच्यात आहे. कारण महापालिकेमध्ये सर्वांनी अनुभव घेतलाय, हे सगळ्या नेते मंडळींच्या लक्षात आले की एकत्र येणे ही काळाची गरज आहे. का काळाची गरज आहे की आपल्याला काय कुणाचं आडवाडवी जिरवाजिरवी करा नाही, तर आपल्याला भागाचं काम आणि विकास करायचा आहे. मी महाराष्ट्रातल्या आपल्या जिल्ह्यातील आपल्या तालुक्यातील सर्व लाडक्या बहिणीला सांगू इच्छितो की आपला जे आपल्या खात्यावर जे पंधराशे रुपये जे टाकणारा आपला भाऊ ज्याच्या सहीनं जाणार होतं ते आज भाऊ आपल्यामध्ये नाहीत. का अजितदादा आज आपल्याला सोडून गेलेत आणि त्या अजितदादांच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी किंवा या अजितदादांच्या केलेल्या कामाचं पोचपावती म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी आम्हाला अजितदादांना श्रद्धांजली खरी व्हायची असेल तर आमच्या या उमेदवारांना घड्याळ चिन्हासमोरचे बटन दाबून आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा आणि अजितदादांना एक श्रद्धांजली व्हावी, कारण त्यांच्या विचाराचे पायी आम्ही या प्रशासनामध्ये काम करतोय. आणि तुम्हाला सांगतो, जर आपण या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शिंदे गट या सर्वांना जर सोबत घेऊन नाही गेलो, कारण तर या येणाऱ्या काळामध्ये अडीअडचणीला आपण सर्व जबाबदार असणार आहे. आम्हाला सर्वांना तुम्हाला एकच कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी वेळ देऊन आमच्यासाठी पाच सहा दिवस वेळ द्या आणि आम्ही अहोरात्र तुमच्यासाठी काम करण्यासाठी तयार आहे, एवढं मी तुम्हाला विनंती करतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. आपण येणाऱ्या सात तारखेला घड्याळ्या चिन्हासमोरचं बटन दाबून या सर्व उमेदवारांना आशीर्वाद देऊन आपण काम करण्याची संधी द्यावी एवढी मी.